नमस्कार मित्रांनो, शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचे स्थान अनन्यसाधारण आहे. देवतांपेक्षाही श्रेष्ठ असे कोणी असेल तर शिक्षक. दरवर्षी भारतात 5 सप्टेंबरला शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन असतो. ते एक महान विद्वान तसेच आदर्श शिक्षक होते. आपल्या जीवनात शिक्षकाची भूमिका खूप महत्त्वाची असते. शिक्षक आपल्याला पुस्तकी ज्ञानाबरोबरच जीवन कसे जगावे हे शिकवतात. ते आपल्या जीवनाला योग्य आकार देतात. शिक्षक आपले मार्गदर्शक आणि प्रेरक असतात. शिक्षक दिन हा शिक्षकांच्या सन्मानाचा दिवस आहे. हा दिवस सर्व शाळा तसेच कॉलेजमध्ये साजरा करतात. विद्यार्थी या दिवशी शिक्षकांना भेटवस्तू तसेच ग्रीटिंग कार्ड देतात. शिक्षक दिन हा सर्व शिक्षकांसाठी एक विशेष दिन आहे. शिक्षक हे निस्वार्थीपणे समाजाची सेवा करीत असतात. आपल्यातील गुणाची पारख करून आपल्याला सर्वोत्कृष्ट बनवण्यासाठी मार्गदर्शन करतात. आपल्या जीवनाला ज्ञानाच्या प्रकाशाला तेजोमय करतात. आपल्या आयुष्याच्या कोरा कागद सुरेख नक्षीने सजवतात. शिक्षकांचा सहवास म्हणजे जणू काही रखरखत्या उन्हात छाया देणारी सावलीच असते. या महान दिनी आपण त्यांना वंदन करूया, त्यांचा नेहमी आदर करूया. धन्यवाद. असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.